नमस्कार, HomeStyle Cooking तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी रानभाजी कंटोली याची भजी बनवणार आहे. बघूया आपण आधी स्वच्छ धुवून ते कट करून घेऊ आपण. कंटल कंटोली मी आधी कट करून घेते, अशी गोल गोल कापायची तिला आणि त्याच्या आतल्या बिया अशा काढून टाकायच्या पूर्ण. अशा या पद्धतीने काढायच्या बिया. मी हे सगळे कट करून घेते आणि बिया काढून घेते, मग दाखवते तुम्हाला. कट करून झालेत आपली कंटोली आणि मी बिया पण काढून घेतल्यात त्यातल्या सगळ्या. खूप कडक असतात ते, म्हणून काढून घ्यायचे बिया. आता मी याला थोडं एक पाच ते दहा मिनटं मीठ लावून ठेवणार आहे. मीठ लावून मीठ असं चोळून एक पाच ते दहा मिनिटांनी मग धुवून टाकायचे स्वच्छ. मी ठेवते पाच दहा मिनटं. पाच दहा मिनटं झाले होते, मी आता धुवून काढले ते मी. आता आपल्याला लागणारे भजीसाठी बेसन पीठ, चवीपुरतं मीठ, लाल मसाला पीठ, चिमूटभर हिंग, चिमूटभर खाण्याचा सोडा, एक चमचा तांदळाचं पीठ, भजी कुरकुरीत होण्यासाठी. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेऊ. बेसन पीठ झालं हे मिक्स करून व्यवस्थित. आता आपण तेल तापायला ठेवू. तेल ठेवलंय मी तापत. तेल तापले, आता आपण एक एक भजी तेलामध्ये सोडून घेऊ. ज्यांना कोणाला भाजी नसेल आवडत याची तर अशी भजी बनवून खाऊ शकता गरमागरम. मी सगळे टाकून घेते, मग दाखवते. ही भजी फास्ट गॅसवरच फ्राय करायची, म्हणजे तेलकट नाही होत जास्त.
ही रेसिपी एकदम सिंपल आहे, एकदम बटाट्याच्या भजीसारखी, कमी साहित्यामध्ये बनणारी. झाली आपली भजी चांगली फ्राय करून. दोन्ही साईडला मी एक दोन तीन मिनटं मी काढून घेते. आता ही भजी झाली आपली छान. बाकीचे पण मी तळून घेणार आहे भजी. आणि मग तयार आहेत आपले गरमागरम कंटोलीची भजी मिरचीसोबत. झटकेपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.